तर आज आम्ही चाललोय केरवड्याला, जे की savantwadi तून जावं लागते. आणि एक काम केलं बघा शेडचं, कसं मिस्त्रीने मस्त काम केलं शेडचं. savantwadi मधून एक वीस तीस किलोमीटरवर आहे. आता निघणार आहे आपण. काल पूर्ण कंप्लीट झालं. आणि हे पाठीमागचं चिचचं झाड पण जरा असं तोडून घेतलं बघा. आता जायचं आहे savantwadi ला. आता वाजलेत आठ. तिथं केरवड्यामध्ये प्राचीन महादेवाचं मंदिर आहे, फेमस मंदिर आहे, ते बघा जायचं आहे. तर भावानो आता पोचलोय आंबोलीमध्ये. अर्धा पाऊण तास लागतोय आ- आंबोलीत यायला. आणि हे बघा, हे लोकेशन बघा कसला मस्त आहे. आता आंबोलीत आंबोलीतनं जायचं आहे savantwadi मध्ये. हे बघा, हे लोकेशन मस्त केलंय. आणि इथनं व्ह्यू बघा की हा घाट सेक्शन आहे बघा पूर्ण. इथनं पण व्ह्यू मस्त दिसतोय बघा.
तिकडे पण असेल दर्या आहे.
आपल्याला आता घाटाच्या खालीच की जायचं आहे.
हम्म.
चला जाऊया. आज रविवार असल्यामुळं नाही, आज सोमवार आहे, त्यामुळे गर्दी बघा की आज फुल ट्रॅफिक आहे आंबोली घाटात. सगळ्या ट्रॅक्स करून वगैरे तिकडेच चालल्यात वाटतं. सोमवार आहे त्यामुळं तिकडेच चालल्यात केरवड्याला सगळे दर्शन घ्यायला. भरपूर गाड्या आहेत. तर आता आलोय आम्ही kervade मंदिर, सिद्ध महादेव प्रसन्न kervade मंदिर जवळ आलोय. आता दर्शन घेणार आहे मस्तपैकी. हा तर आता दर्शन घेतलंय. लई वाईट गर्दी आहे, लई गर्दी असते सोमवारचं तरी लई गर्दी असते. खाजा एक पॅकेट द्या आणि हे एक लाडूच एक द्या. हम्म. सोमवार असल्यामुळे गर्दी बघा केवढी आहे. आणि हे मंदिर आहे बघा, हे बाहेरचं आहे एरिया. आणि इकडं अशी दुकानं वगैरे आहेत बघा, भरपूर गर्दी असते सोमवारचं. सगळं दुकान पालते घातलं वगैरे, काय पसंतीनं आलंय, तासभर झालं नुसतं हे पाहिजेत ते पाहिजेत. झालं काय तिकडं आता कुठं चाललीस? हे घेणार मामा आंबा खायला बघ. इकडं मामा आंबा ऐकायला आणि इकडं मामा खायला. मामा कसा आंबा?
पन्नास रुपये डझन म्हणून.
पन्नास रुपये डझन. हा काय घेतलीस तू? इकडं खाजा सेम आहे सगळीकडे इथं आहे ते.
तिळाच लाडू ते बाजू रे.
हम्म? इथं पण तेच आहे बघ सगळं. शेंगदाण्याचा लाडू आहे. हा एक धागा घेतला आता हातात बांधायला. तर भावानं मंदिर बघा, एकदम पुरातन मंदिर आहे आणि खापरीचं मंदिर आहे बघा, पूर्ण खापरे आहेत. मंदिर एकदम छोटंसं आहे, खरं खूप जागृत देवस्थान आहे आणि फेमस आहे. गर्दी वगैरे केवढी आहे, यात्रा असल्यागत गर्दी आहे. इथं कोण गाववाले भेटल्यात बघा यासनी, बोलत उभारले लगेच. तर आता सिद्धावर चाललोय आम्ही, ते मेन मंदिर तिकडचं दर्शन घेऊन इथून असं चलत जायला लागते बघा. चलत एक तासभर लागतोय, फास्ट चाललं तर अर्धा पाऊण तासात पोचावणार. आणि अशी वाट आहे, जंगलातनं जरा वाट आहे आणि रस्ता पण व्यवस्थित नाही, त्यामुळे जरा व्यवस्थित चालायला पाहिजे. आता इथं बसून कुठेतरी आम्ही चपाती भाजी खायची म्हणतोय. भाजी नाही, चपाती, चपाती आणि काय भजी, कापा भजी. पाऊस आणि येणार, पाऊस धरलाय, मळप धरलंय. या आजीबाई या, जिंकल्यासा तुम्ही, गड जिंकल्यासा घ्या.
जिकड जिंकला तुम्ही, आम्ही कधी जिंकायचा?
आम्ही जिंकना, एवढं कसं काय चढल्यासा हो.
पायवारी आहे, पायवारी. आहो, आलो आपण. पायवारी जायचं.
गर्दी बघा केवढी आहे, सगळे वयस्कर लोक वगैरे येतात.
आणि तो दगड आहे की नाही, त्या दगडाच्या तिकडे जायचं आहे, तिकडे महादेवाचं मंदिर आहे. या दगडात जायचं आहे आतमध्ये. रामकृष्ण
अरे शंभू.
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव, शिव शिव शंभो महादेव.
हर हर महादेव. लय गर्दी झाली, तुम्ही बघितलं असालच कशी कंडिशन आहे. लय गर्दी असते आणि ते मोठा दगड आहे, त्या दगडाच्या आतमध्ये जाऊन ते देवस्थान आहे तिथे जाऊन दर्शन घ्यावं लागतंय. एवढा अंधार वगैरे तिथं आहे आणि जास्त गर्दी करून पण चालत नाही तिथं. आता आम्ही जाणार डायरेक्ट खाली. तिच्या पलीकड एक घर आहे, त्या घरात जायचं आहे, तिथे जेवण वगैरे करायचं आहे आणि थोडा वेळ आराम करून जेवण करायचं आहे आणि घरला जायचं आहे आपल्याला. चला तर दाखवतो तुम्हाला ते कोकणी घर आहे. मस्तपैकी झाडं वगैरे आहेत नारळाची साईडला. हे बघा, ही नदी आहे, इथून आपल्याला इकडे जायचं आहे. इथं घर आहे, काय दाखवतोय kokan घर बघा की आणि झाड बघा, घर बघा कसलं मस्त आहे. आता इथं घरात जरा आराम करणार, कोकणी घर, रेस्ट, तासभर रेस्ट करणार आणि परत आपल्या गावी आता जायचं आहे. घर बघा, दोन्ही बाजून सगळी नारळाची झाडं आहेत. इकडे कोकणामध्ये होळी बघा कशी रचतात, आपल्याकडे वेगळी आणि इकडे कोकणात पण वेगळी होळी रचतात. इथं पोल्ट्री फार्म आहे, इकडे गोटा आहे बघा. मस्तपैकी आता जेवलोय, जरा आराम केला आणि आता चाललोय घरी. आणि इथून खालच्या साईडनं हा रांगणा किल्ला दिसतोय बघा. हे बघा, हे रांगणा किल्ला आहे, खाली दिसतोय. त्या साईडनं आपल्याला म्हणजे वरत्या बाजून गारगोटी राधा राधानगरीकडनं त्या किल्ल्यावर जायला येते.